आज युनिटी फाउंडेशन यवतमाळतर्फे मुख्याधिकारी दादाराव डोलाकार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात मुक्या प्राण्यांसाठी शेल्टर उपलब्ध करून द्यावे, नगर परिषदच्या शाळा बंद पडल्या आहे त्या शेल्टरसाठी उपलब्ध करून देण्यात याव्या अशी मागणी युनिटी फाउंडेशनतर्फे करण्यात आली. ॲडव्होकेट क्रांती धोंडे राऊत, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व जिल्हा नियोजन समिती यांच्या निदर्शनात आणून देताच त्यांच्या नेतृत्वात मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी क्रांती धोंडे, लालजी राऊत, श्यामभाऊ भुसेवार, विजयभाऊ बुंदेला, अबोली देशमुख, सोनाली मारोळकर, युनिटी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रतीक तराळकर, अमेय ठोंबरे, आकाश सहारे, सुधीर साखरकर, प्रियागिरी, रिअल कक्कड, हितेश जाधव उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी ww.91indianewsnetwork.com ला भेट द्या.